नमस्कार अंगणवाडी ताईंनो, तुम्हाला जे दररोजचं कामकाज करावं लागते त्यामध्ये अनेक अडचणी येत असतात आणि त्या अडचणी तुम्ही सोडवता पण, पण काही प्रॉब्लेम असे असतात की ते काही केले सुटत नाही. तर एखाद्या ताईंकडे जर असा प्रॉब्लेम असला तर तो कसा सोडवायचा हे जर त्या ताईला माहीत असेल तर तिने दुसऱ्या सर्व ताईंपर्यंत पोहोचवले पाहिजे व हा व्हिडिओ पाहून ज्या ताईंना फायदा झाला त्यांनी दुसऱ्या ताईंपर्यंत पोहोचवायला पाहिजे. या उद्देशाने मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ टाकत आहे. ताईंनो, आपल्याला मोबाईल आले किंवा त्या आधीपासून आपण पोषण ट्रॅकरवर दररोजचं पोषण भरण दररोज भरत असतो. आता पोषण ट्रॅकर अपडेट झाल्यापासून, नवीन व्हर्जन आलं तेव्हापासून सेट डेट अँड टाइम असं त्यावर लिहून येते. तर हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा आणि तोही चुटकीसरशी, तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि मी ज्या स्टेपने पोषण ट्रॅकरमध्ये काम करत आहे त्याप्रमाणे तुम्ही करा, म्हणजे तुमचं पोषण ट्रॅकर दररोज भरायला सोपे जाईल. तर आता पोषण ट्रॅकर मी ओपन केलेला आहे. तर तुम्हाला पण असं सेट डेट अँड टाइम असं लिहून येते. Your system clock is incorrect, please set your clock to the correct date and time असं लिहिलेलं आहे. आपण ओकेवर क्लिक केलं की ते पुन्हा बॅक जाते. आता आपल्या मोबाईलमध्ये सेट डेट अँड टाइम अगदी बरोबर असेल तरी पण हा प्रॉब्लेम आपला नाही, तर जेव्हापासून अपडेट केलं तेव्हापासून सिस्टीममध्ये बग आल्यामुळे हे पोषण ट्रॅकरमध्ये सेट डेट अँड टाइम असं लिहून येते आणि पोषण ट्रॅकर उघडत नाही. तर हा प्रॉब्लेम खूपच सोप्या पद्धतीने आपल्याला सोडवता येतो. आपल्याला काय करायचं आहे, असं पेज आल्यानंतर ओकेवर क्लिक केलं तर बॅक जाईल. आपल्याला ओकेवर क्लिक न करता सेट डेट अँड टाइम यावर क्लिक करायचं आहे आणि अगदी चुटकीसरशी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. म्हणजेच आपलं जे पोषण ट्रॅकर आहे ते ओपन होईल आणि तुम्हाला अंगणवाडी ओपन दाखवता येईल. आता मी हे तुम्हाला व्हिडिओद्वारे प्रत्यक्ष दाखवलेले आहे, तर तुम्ही पण याप्रमाणे अंगणवाडी ओपन करा आणि तुमचा प्रॉब्लेम चुटकीसरशी सॉल्व्ह होईल. तर तुमचं पण बरोबर झालं का या व्हिडिओ प्रमाणे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास भरपूर लाईक शेअर करा मैत्रिणींनो, म्हणजे तुमच्या इतर ताईंना पण या व्हिडिओची मदत होईल आणि त्यांचं पण पोषण ट्रॅकर ओपन होईल. तर भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो. पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मैत्रिणींनो, चॅनलला सबस्क्राईब करण्याचा असा फायदा असतो की व्हिडिओ चॅनलवर आला की लगेच आपल्याला नोटिफिकेशन येते आणि त्या व्हिडिओ संबंधी आपल्याला माहिती मिळते. बऱ्याचदा काय होतं की व्हिडिओ येतात पण आपल्याला माहिती राहत नाही आणि त्या व्हिडिओमधील माहिती आपल्याला उशिरा कळते. तर हा फायदा असतो, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑल ओव्हर सेट करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद. Thank you so much.